काल ज्या हळदीला आम्ही गेलो होतो तर यांच्या भाच्याचीच हळद होती, तर त्याचंच आज लग्न आहे आणि लग्न आहे लोणावळ्यामध्ये. तर रात्री आम्ही चिंचवलीमध्येच वस्तीला राहिलो, म्हणजे माझ्या माहेरी. तर आता चारवी ओवी तिथेच आहेत आणि त्यांचे मग लग्नासाठीचे कपडे होते तर ते इथे नेरळलाच आहेत, तर तेच घेण्यासाठी आम्ही आलो होतो. तर माझा काही चेहरा तुम्ही बघू शकता, काही पावडर वगैरे काही लावलेली नाही आहे. तर आता घरी जाऊन सर्व तयारी करतो आणि मग लोणावळ्याला जातो. तर आमच्याबरोबर आमचे पप्पा म्हणजे माझे पप्पा पण येणार आहेत, तर मग आम्ही सर्व जाऊ लोणावळ्यामध्ये. कारण या निमित्ताने म्हटलं लोणावळा देखील फिरून होईल. तर चला व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. नेरळ आणि भिवपुरी रोड दरम्यान एक सी एन जी पंप आहे, तर तिथेच आम्हाला आता गाडीमध्ये सी एन जी भरून घ्यायचा होता, कारण की लोणावळ्यापर्यंत जायचं आहे. तर मग सी एन जीमध्ये भरायला लागू नये म्हणून मग आम्ही इथे सी एन जी भरण्यासाठी थांबलो आहोत. तिघींची इथे तयारी झालेली आहे आणि मिस्टर पण बसलेत गाडीमध्ये जाऊन. आत्ताच आम्ही इथून निघालो आहोत चिंचोलीवरून लग्नाला जाण्यासाठी. इकडे चारवी ओवी बसलेत, इकडे मिस्टर. तर आता साधारण तीन वाजत आलेले आहेत आणि लोणावळ्यामध्ये डायरेक्ट आता पोहोचायचं आहे. मग अशी मी तुम्हाला म्हणाले की आमच्याबरोबर पप्पा देखील लग्नाला येणार आहेत, परंतु पप्पांचं येणं अचानक कॅन्सल झालं. तर मी, ओवी, चारवी व मिस्टर आम्ही चौघच लोणावळ्याला जाण्यासाठी निघालो. कर्जत मार्गे खोपोली आणि खोपोली मार्गे मग लोणावळा. तर असा आमचा प्रवास सुरू झाला. घाटामध्ये गेल्याबरोबर एवढं वातावरण छान होतं ना की बाहेर तुम्ही बघू शकता खूप ऊन आहे, परंतु इथे गेल्यानंतर थंड हवा जाणवायला सुरुवात झाली होती. आणि इथलं निसर्ग सौंदर्य पाहता पाहता केव्हा लोणावळा आलं हे आम्हाला कळलं देखील नाही. Ekvira lawns. आता इथे आम्ही पोहोचलो आहोत जिथे लग्न आहे तिथे. उतरायचं का
उतरा तिथं ताई बी आहे बघा झाडं.
बाई? या आमच्या छोट्या मॅडमचा मेकअप शिल्लक होता करायचा अजून.
कोबीचा.
तू ओळखलं का ना? तर आता आपलं
नेत्रोदकेन स्पर्श करू तीन वेळा पाणी प्यायचंय. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. पाणी धरून ठेवायचं. गणपती पूजनं करिष्ये.
हॅलो, धुळे आणि गो- गोरिंदे अं, दोन.
मोरेश्वरं सेदिरं
नवरी मुलीचं गणपती पूजन झालं, त्यानंतर व्याही भेट झालं आणि मग इथे मंगलाष्टकांना सुरुवात झाली. तर पहिली मंगलाष्टका म्हटल्यानंतरच नवरीचं आगमन होत असतं. अगदी त्या पद्धतीने इथे नवरीचं आगमन खूप छान पद्धतीने झालेलं आहे. मामा म्हणून मिस्टरांनी इथे आंतरपाठ पकडला होता आणि खूप छान पद्धतीने हे लग्न देखील पार पडलेलं आहे. चल तिकडे जाऊयात खुर्चीत बसायला. चारवी खुर्चीत बसूयात, तिकडे जाऊन. बुफे पद्धत होती जेवणाची, तर इथे आपल्याला जेवढं हवं तेवढं आपण घ्यायचं जेवण. तर मी इथे माझ्यासाठी ताट केला, चारवी ओवीसाठी देखील ताट घेतलेलं आहे. त्यानंतर आईस्क्रीम होती, तर मुली इथे आईस्क्रीम खात बसलेल्या आहेत आणि मिस्टर इथे जेवायला बसलेले होते. तर त्यांना काही आईस्क्रीम खायची नव्हती, परंतु ओवी त्यांना जबरदस्ती आईस्क्रीम खायला घालत होती. तर अशा पद्धतीने आम्ही इथे लग्नामध्ये खूप असा एन्जॉय केलेला आहे आणि छान असं जेवण झालं. त्यानंतर मग आम्ही फोटो काढण्यासाठी बाहेर लॉनमध्ये गेलेलो आहोत.
चंद्रयान फोर निघाला का काय मम्मी? चंद्रयान फोर तसं तो उभा होता अकरा वाजता.
लग्न लागल्यानंतर मस्त छान असं आमचं जेवण झालं, आईस्क्रीम खाल्ली आणि आता आम्ही ते फोटोशूटसाठी आलो आहोत. तर खूप छान असं वातावरण आहे इथलं.
ना आवडलं ना लोणावळा?
Photo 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 please come photo please photo please.
photo हा असं वाटतं ना. आता आम्ही इथून निघालो आहोत आणि आता वाजलेत साडेसात आणि आता बघूयात डायरेक्ट चिंचवलीलाच जाऊ. आता मुलींना मजा आली ना लग्नाला?
मग काय?
मग काय काय चारवी तुला? चारवीला खास व्हेज जेवण जेवायचं असतं म्हणून चारवी लग्नाला येते ना चारवी?
हा.
मग जेवण छान होतं ना?
हो.
आमच्या इथे साखरपुडा आणि हळद म्हटली ना की नॉनव्हेजचं जेवण असतं, परंतु लग्नाच्या दिवशी मात्र व्हेजच केलं जातो. चारवी ओवीला चिंचवलीमध्ये असल्यानंतर कुठेही जाण्याची इच्छा नसते, परंतु मी चारवीला म्हणाले की तुला व्हेज जेवण आवडतं तर ते जेवण तिथे असणार आहे. तर चारवी तयार झाली लग्नाला यायला आणि मग त्यानुसार ओवी देखील चारवीचं बघून मग तयार झाली आणि मग अशा पद्धतीने आम्ही लग्नाला गेलो. छान पद्धतीने लग्न अटेंड केलं आणि पुन्हा मग घरी जाण्यासाठी निघालो. तर रस्त्यामध्ये लागलेले बोगदे, त्यानंतर लाईट्स आणि खोपटात वसलेली अशी खोपोलीवरून पाहायला खूपच सुंदर दिसते. तर हे सर्व पाहत पाहत आम्ही घरी पोचलो आणि अशा पद्धतीने मी इथे छोटासा व्हिडिओ तयार केलेला होता, तर तो तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला सांगायला विसरू नका. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.